हाय मित्रांनो, बघा माझ्याकडे केवढी मोठी विली आहे बघा, जुन्या जमान्याची, अजूनपर्यंत सांभाळून ठेवलेली आहे मी. तिचं पातं बघा, मी खोबरं किसते गणपती बाप्पांसाठी उकडीचे मोदक करण्यासाठी. काय खोबरं पण छान किसतंय बघा त्याच्यावर. हे बघा किती बारीक येते बघा. बाप्पांना उकडीचे मोदक आवडतात ना. तुम्ही केलात की नाही उकडीचे मोदक बाप्पांसाठी? किती धार आहे बघा तिला, काय पटापट किसते त्याच्यावरती खोबरं बघा. आता कुठे हो अशा विल्या मिळतात आहेत. हे आमच्या जुन्या जमान्याची आमच्या पूर्वजांनी ठेवलेली सांभाळून आता आम्ही चालवतोय. होय, कोकणातली. मी खोबरं किसून आता हे बघा हे सारण तयार केलं आहे एकदम मस्त. आता हे आम्ही पिठाच्या पाल्या बोलते, पीठ मळलं होतं मी गरम पाणी टाकून. गरम पाणी टाकून केलं का हे बघा फुटत नाही. आणि एक नवीन टीप सांगते तुम्हाला मी, पाल्या वलताना तेल लावायचं नाही. हे बघा मी सुक्या पिठामध्ये असं पाली हे करते, थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा असं करायचं, असं चेपायचं आणि या सुक्या पिठामध्ये असं टाकायचं आहे बघा. नवीन टीप नीट बघा. आणि हे बघा बिलकुल चिटकणार नाही हाताला, फुटणार पण नाही. हे बघा माझा हात कसा फिरतोय बघा. हे बघा झाली ना तयार. हे बघा याच्यामध्ये आता मी मोदक तयार करते. फुटणार नाही बिलकुल. गरम पाणी टाकूनच मोदकाचं पीठ मळायचं आणि तेल लावायचं नाही, सुक्या पिठावरच पाली वलायची.
देऊ हे सुरी.
टाकणारच.